न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Tanushree movies प्रस्तुत सासुच लग्न या मराठी चित्रपटाचे पोस्टर आणि ट्रेलर लाॅंचिग सोहळा नुकताच हॉटेल केबीएस ग्रँड shirdi येथे मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलाय.
चिदानंदकन्दं जगत्सम्भवस्थानसम्भावहेतुं स्वभक्तिं नमामि सद्गुरुं साईनाथम्. अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे.
लेखक आणि दिग्दर्शक मोहम्मद अनीस यांनी विनोदी कथानक असलेला मराठी चित्रपट अहिल्यानगर येथे बनवला असून या चित्रपटाचे चित्रीकरण shirdi राहुरी परिसरात केले असून
मान्यवरांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी
या फिल्मचे डीओपी नवनाथ पांढरे, संगीतकार shirdi येथील शुभम थोरात, एडिटर वैभव भावसार हे आहेत.
पडद्यावरती रंग आणणार आहे.
या फिल्मच्या निर्मितीसाठी सहाय्यक दिग्दर्शक राज भालेराव shirdi यांचे मोलाचे सहकार्य लाभलंय. या कार्यक्रमात दिलीप वाकचौरे, ज्ञानेश्वर माने, ऋषिकेश राहिंज, पत्रकार राजेंद्र दुंदळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या चित्रपटात कलाकार म्हणून रजत गवळी, इंद्रायणी, प्रिया जाधव, प्रसन्न जोशी, स्नेहल निकम, सोनाली कांबळे, भीमा कांबळे, दीपक रन्नवरे, आजू शेख यांनी काम केलेलं आहे. यावेळी चित्रपटातील कलाकारांनी आपले मनोगत व्यक्त केले.
मी आणि सर, रजत, प्रिया आम्ही सगळे अ, खूप एकमेकांना ओळखतो, एकमेकांच्या अ, संपर्कात आहे. एक आमचा प्रोजेक्ट होता तेव्हापासून अ, तेव्हापासून सरांचं चालू होतं की हे असा एक प्रोजेक्ट बनवायचा आहे आणि अ, मॅडम आपल्याला काहीतरी करायचं आहे. तर अ, सरांच्या मनामध्ये ही संकल्पना आली आणि आम्ही हे सासुच लग्न केलं. याच्या अगोदरही आम्ही एक प्रोजेक्ट केलाय छोटासा. अ, सरांना कदाचित तुम्हाला माहिती असेल की नसेल, मला माहिती नाही. रॉंग नंबर म्हणून चाळीस मिनिटाची शॉर्ट फिल्म होती. त्यानंतर अ, सरांनी सांगितलं की सासुच लग्न करायचं. पण मी थोडंसं शॉर्ट रॉंग नंबर बद्दल सांगते. रॉंग नंबर मध्ये पण माझी प्रमुख भूमिका होती आणि त्यामध्ये मी राजेंद्र जाधव सरांच्या अपोजिट काम केलंय. अ, राजेंद्र जाधव सरांना खूप अ, जण ओळखतात आणि ती जी माझी भूमिका होती अगदी वेगळी होती. म्हणजे तुम्हाला आता माझ्या बोलण्यातून कळत असेल, माझं मराठी खूप शुद्ध आहे, शुद्ध किंवा सिंपल आहे आणि अ, गावाकडचे लोक कसं बोलतात मला बिलकुल येत नाही आणि समजतही नाही मला बरीचशी भाषा. आणि त्यावेळेला मी मुंबईला राहत होते, तर अ, सरांनी मला स्क्रिप्ट पाठवली आणि म्हणे, मॅम तुम्ही लर्न करून या आणि इथे आल्यावर तुम्हाला बोलायचं, आणि मला त्यातला एकही शब्द समजत नव्हता.
नमस्कार मित्रांनो, मी प्रसन्न काशीनाथ जोशी, राहणार shirdi. श्री सद्गुरू साईनाथांच्या पवित्र भूमीमध्ये माझा जन्म झाला. शिक्षण एम ए बी एड झालं. शिक्षक या भूमिकेतून जात असताना आमचं वडिलोपार्जित पौरोहित्यसुद्धा मी कार्य सुरू केलं.
त्याच्यानंतर बँकेमध्ये सुद्धा कामं केली मी, सिंगिंगमध्ये सुद्धा आपला हात अनुभवला. असं करत असताना मला अभिनयाची पहिल्यापासूनच आवड होती, पण प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. दोन हजार नऊ साली मी न्यूजपेपरमध्ये जशा batmya यायच्या की कलाकार हवेत, अशा शोधत शोधत माझा पहिला चित्रपट कानिफनाथचा महिमा, त्यावेळेस सी डी प्रोजेक्ट चालायचे आणि प्रथमच मला दोन हजार नऊ साली या क्षेत्रात पदार्पण करताच कानिफनाथ महाराजांची प्रमुख भूमिका डोंगरगणे येथे मिळाली. श्री मढी कानिफनाथांचं जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी माझा अभिनय शूटिंग झाली आणि नगरला तो चित्रपट प्रदर्शित झाला. हळूहळू असं करत करत मी ई टी व्ही चालायचा, कलर्स मराठी पूर्वी ई टी व्ही होता. ई टी व्हीवर सुद्धा मला क्राईम डायरी अशा त्यामध्ये इन्स्पेक्टरची भूमिका, म्हणजे छान छान भूमिका मला मिळत मिळत Star Pravah, Colors Marathi, Zee Marathi, Sony Marathi अशा करत करत मला साधारणतः मागच्या पंधरा वर्षापासून अल्बम असो, गाणी असो, चाळीस बेचाळीस रोल आतापर्यंत केले. परंतु स्वप्न होतं की मला कुठेतरी आपण स्वतः पडद्यावर दिसावं. सिरियलमध्ये तर लोक टी व्हीमध्ये बघतातच, परंतु पडद्यावर बघण्याचं स्वप्न हे मला काही चित्रपट बाहेर आले नाही, संधी भरपूर मिळाली, परंतु सासुच लग्न या चित्रपटानं मला पांडू या नावाची भूमिका, मध्यवर्ती भूमिका, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत असणारी ही भूमिका जी चित्रपटामध्ये लोकांना खिळवून ठेवते आणि चित्रपटाच्या शेवटपर्यंत म्हणजे लोकांचा उत्साह वाढवणारी, त्याच्यानंतर या चित्रपटामध्ये एक ट्विस्ट आणणारी, ज्या हिरोला अगदी साजेशी अशी मध्यवर्ती भूमिका मला या चित्रपटाने दिले दिलेली आहे. लोकांना मोठमोठे पुरस्कार मिळतात, फिल्मफेअर पुरस्कार मिळतो, ऑस्कर तर खूप लांब राहिला, परंतु माझ्यासाठी हे जे मानचिन्ह मिळालं एकवीस तारखेला, एकवीस डिसेंबरला हॉटेल केबीज ग्रँड इथे आमच्या चित्रपटाचा ट्रेलर, पोस्टर लॉन्चिंग आणि टेस्टिंग शो हा झालेला आहे आणि सर्वांना हा चित्रपट खूप आवडला. अजून त्याच्यामध्ये खूप प्रयोग बाकी आहेत, परंतु एकंदरीत माझ्यासाठी हा अवॉर्ड मिळणं हे मी सद्गुरू साईनाथांना धन्यवाद मानतो. माझे जे चित्रपटाचे दिग्दर्शक मोहम्मद अनीस भाई असतील, सहकारी राज भालेराव असतील आणि सर्व टीमचे मी खूप आभार मानतो की त्यांनी माझी निवड या पांडू भूमिकासाठी केलेली आहे.
तर मला खूप आनंद वाटतो की माझी आता त्रेचाळीस चव्वेचाळीस भूमिका आणि आता जोडी संत तुकाराम संताजीची हा पुढच्या वर्षी चित्रपट रिलीज होईल आणि हा पडद्यावर येणार आहे, मोठ्या पडद्यावर. त्यामध्ये श्री संताजी जगनाडे महाराज यांची प्रमुख भूमिका मला मिळाली. म्हणजे माझं जे स्वप्न होतं आणि खरोखर माझ्या मिसेसचं पण, की तुम्ही छोटे छोटे रोल करतात परंतु कधीतरी मोठा रोल मिळावा. आज एवढ्या लोकांमध्ये जर आपली निवड झाली, संताजी महाराजांसाठी पुणतांब्याला शूटिंग झाली, सर्व शूटिंग पूर्ण झालेली आहे, ट्रेलर लॉन्च होणार आहे आणि लवकरच हा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. निळावंती एक रहस्य असे तीन चित्रपट माझे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सासुच लग्न सुद्धा ओ टी टी याला जाणार आहे. सर्वांनी आवर्जून पाहावा असा हा चित्रपट आहे आणि धन्यवाद मी सर्वांचे की मला ही भूमिका मिळाल्याबद्दल. Thank you.
नमस्कार, मी पल्लवी प्रसन्न जोशी आणि सासुच लग्न हा चित्रपट केबीज ग्रँड येथे प्रीमियर झाला, शो त्याचा प्रीमियर लॉन्च झाला आणि तो बघत असताना मला प्रचंड आनंद झाला, कारण मी यांची मेहनत गेले दीड वर्षापासून त्या चित्रपटासाठी त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे ती मी जवळून बघितलेली आहे. आणि मी तसंच शूटिंगसाठी त्यांना बराचसा विरोध सुद्धा केला की तुम्ही हे चित्रपट वगैरे करू नका, तुमचे रोजचे कामं वगैरे तुम्ही ते नियमाने हे करा, पण ते कामं त्यांचे मॅनेज करून एवढ्या चित्रपटासाठी त्यांनी स्ट्रगल केला आहे भरपूर, तो मी स्वतः जवळून बघितला आहे. आणि तो पिक्चर पाहताना मला असं वाटलं की कुठेतरी त्यांनी जे कष्ट घेतलेले तर त्याला ते फळ मिळालेले असं वाटतं. आणि तो चित्रपट बघताना मला भरपूर आनंद झाला, खूप आनंद झाला, तो मी शब्दात नाही सांगू शकत.
सर्वांनी
असं वाटतं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी एकत्र बसून पाहावा असा चित्रपट आहे. आणि एक हास्य चित्रपट आहे जो पूर्णपणे दोन ते तीन तास तुमचं मनोरंजन घडवतो. आणि आम्ही खूप खूप छान आस्वाद घेतला त्या चित्रपटाचा, खूप म्हणजे खूप छान वाटलं तो चित्रपट बघताना. आणि गेले पंधरा वर्षापासून हे स्ट्रगल करत आहेत, बरेचसे त्यांनी रोल केले, बरेचशा सिरियलमध्ये पण त्यांनी कामं केले, पण हा चित्रपटात त्यांची ही भूमिका पाहताना प्रचंड आनंद झाला. पांडू हे कॅरेक्टर बघताना खूप छान वाटलं, म्हणजे मला असं वाटतं की तो पूर्ण चित्रपट त्या पांडू या कॅरेक्टर भोवतीच असावा, कारण त्यांनी जे पूर्ण सासुच लग्न जमवण्यापर्यंत जी ज्यांनी हास्यास्पद मदत केलेली आहे तर ती बघताना आम्हाला प्रचंड आनंद झाला आणि खूप छान वाटलं. माझ्या मुलांनाही ते बघून खूप आनंद झाला. खूप छान चित्रपट आहे तो. आणि ह्या चित्रपटाच्या कार्यक्रमादरम्यान यांना जे मानचिन्ह मिळालं आहे त्याचाही मला खूप खूप अभिमान अभिमान वाटतो.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की हा चित्रपट सहकुटुंब सहपरिवार तुम्ही बघावा, टॉकीजमध्ये जाऊन बघावा आणि त्याचा आस्वाद घ्यावा. खूप खूप छान चित्रपट आहे. सासुच लग्न हा या चित्रपटाचा जो कार्यक्रम झाला, जो प्रीमियर लॉन्च झाला, त्या कार्यक्रमात त्यांना हे जे मान मानचिन्ह मिळालं आहे ते त्याचा मला खूप अभिमान वाटतो. यासाठी मी पूर्ण सासुच लग्न या टीमचे मनापासून धन्यवाद मानते आणि संपूर्ण कुटुंबाने हा चित्रपट पाहावा अशी आशा व्यक्त करते आणि हा चित्रपट तुमच्या सर्वांच्या पसंतीस उतरेल अशी मी आशा व्यक्त करते.
काहींनी सुंदर गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकले. हा चित्रपट लवकरच मोठ्या पडद्यावर पाहावयास मिळेल अशी ग्वाही मोहम्मद अनीस यांनी दिली आहे.
जीवन तुझ्यावरी शिवं सुन्दरं सुन्दरं.
लगा हम तुम की धुन छाया है नशा, मेरा चांद मुझे आया है नजर.
या चित्रपटासाठी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.